Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
20व्या शतकातील भारतीय समाज आधुनिक आणि प्रगतिशील व्हावा यासाठी धडपडणारी अनेक थोर माणसं 19व्या शतकात जन्मली. बाबूराव पेंटर त्यापैकीच एक. पेंटर केवळ चित्रपट दिग्दर्शकच नव्हते, तर चित्रकार, यंत्रविशारद, छायाचित्रकार, वास्तुतज्ञ आणि शिल्पकार अशी बहुविध प्रतिभा असणारे विश्वकर्माच होते. पाश्चात्य चित्रकारांप्रमाणे मॉडेल समोर ठेवून व्यक्तिचित्र रंगवायला त्यांनी प्रारंभ केला. अल्पावधीतच श्रेष्ठ पोर्ट्रेट पेंटर म्हणून त्यांचं नाव झालं.
जाऊन शिकले नाहीत. बाबुराव पेंटरांचं शिक्षण केवळ निरीक्षणाने, स्वतःच्या मननाने असं झालेलं आहे. त्यांनी आपली स्वतःची अशी शैली निर्माण केली आणि ती शैली सर्वांच्यापासून फार निराळी, त्यांच्यापूर्वी कुणीही अशा तऱ्हेच्या शैलीमध्ये चित्र केली नव्हती.
बरोबर सिंहगड घ्यायचं ठरवलं. मूकपटांना पुराणाकडून इतिहासाकडे वळवण्याचं आणि साहित्याशी जवळीक साधण्याचा पहिला प्रयत्न हे श्रेय बाबूराव पेंटरांचंच. 1954 साली पेंटर काळाच्या पडद्याआड गेले. त्यांच्या कलेचा वारसा त्यांच्या शिष्याने पुढे नेला. व्ही. शांताराम पेंटरांचे पट्टशिष्य. त्यांनी भारतीय चित्रपटांना साता समुद्रापार नेलं आणि त्यांची कीर्ती दिगंत झाली. अशा ह्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या कला महर्षींना आमची आदरांजली.
कायदेविषयक विविध माहिती.
तसेच या दिवशीच्या घडामोडी व आजचे साजरा करण्यात येणार तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.